नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा हे शेतकऱ्यांच्या अगदी जिव्हाळ्याचं पीक. शेतकऱ्याच्या अर्थकारणाला गती मिळते ती खरी कांदा पिकामुळे. गेल्या काही दिवसामध्ये हे भाव अगदी त्या ठिकाणी अकरा ते बारा रुपयाच्या दरम्यान आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण आहे. त्यातच अवकाळी पावसामुळं कांद्याच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. आता यामध्ये आणखी एक भर पडली ती म्हणजे अमेरिकेचे जे काय राष्ट्रपती आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या भरमसाठ कराची. हे कुठं संपतंय तर भारतामधून जो कांदा त्या ठिकाणी निर्यात होतोय मलेशिया किंवा इतर देशांमध्ये किंवा दुबईमध्ये, यांनी सुद्धा काही अटी त्या ठिकाणी घातलेल्या आहेत. त्याचप्रमाणे रब्बी आणि खरीपातील जो काय कांदा आहे याच्या लागवडी क्षेत्राबाबतही मोठा घोळ त्या ठिकाणी आहे. नुसतेच बाजारभाव शेतकऱ्यांपुरते कमी झाले आहेत की नेमके व्यापाऱ्यांनाही याचा काही फटका बसलेला आहे. मार्केटमध्ये आवक देखील वाढली आहे, निर्यात देखील चालू आहे, पण मग बाजारभाव का वाढत नाहीत आणि जर का वाढले तर नेमके कधी वाढणार, वाढणार की वाढणारच नाही, असे अनेक प्रश्न माझ्यासकट अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्या संदर्भातली अति आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, भारत हा मोठा कांदा निर्यात करणारा देश आहे. भारतातील मुख्यत्वे कांदा हा मलेशिया, युरोपातील काही देश आणि आखाती देश यामध्ये जसं काही जसं की आपण पाहिलं की दुबई येते, त्यानंतर कतार येते, इंडोनेशिया, ओमान, श्रीलंकेमध्ये सुद्धा भारताचा कांदा जातो, त्यानंतर व्हिएतनाममध्ये सुद्धा भारताचा कांदा त्या ठिकाणी पाठवला जातो. सोबतच भारताला कॉम्पिटिशन म्हणून पाकिस्तान आणि चायना हे देखील मोठे कांदा निर्यातदार देश त्या ठिकाणी आहेत. बघा आता शेतकरी मित्रांनो, कांद्याचे हे जे काय बाजारभाव आहे ते कांद्याचे बाजारभाव एकूण कांद्याचं उत्पादन, बाजारपेठेतील एकूण कांद्याची आवक, बाजारपेठेतील ग्राहकांची मागणी, परदेशातील निर्यात आणि आयातीचं सरकारचं धोरण, एकूण कांदा संदर्भातील सरकारची मानसिकता या घटकावरती त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव अवलंबून असतात आणि याचाच परिणाम पुढे जाऊन कांद्याच्या बाजारभावावरती त्या ठिकाणी होत असतो. आता शेतकरी मित्रांनो, वस्तुस्थिती अशी आहे की काही शेतकऱ्यांचा जो काही कांदा आहे तो आता मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी निघाला आहे. आता त्यांच्याही मनामध्ये त्या ठिकाणी प्रश्न असेल की कांद्याचे बाजारभाव हे नेमके वाढणार का? तर होय मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे शंभर टक्के वाढणार. सोबतच शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे त्या ठिकाणी पाहणार आहोत. आता जो कांदा बाजारभाव वाढीचा जो ट्रेंड असणार आहे तो नेमका कसा असणार आहे हे पहिल्यांदा आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. आता व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना खूप फायद्याचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा कुठेही त्या ठिकाणी स्किप करू नका. बघा शेतकरी मित्रांनो, या याच्यामधली पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कांद्याची एकूण झालेली आवक. आता सहा एप्रिलपर्यंत जर का आपण पाहिलं तर कांद्याची एकूण आवक होती दोन लाख ब्याऐंशी हजार मेट्रिक टन, त्यापैकी एक्क्याण्णव हजार सहाशे मेट्रिक टन हा त्या ठिकाणी महाराष्ट्रातून कांदा आला होता, पासष्ट हजार एकशे चार मेट्रिक टन हा गुजरातमधून आणि एकोणचाळीस हजार सातशे मेट्रिक टन हा मध्य प्रदेशामधून कांदा आला होता. त्यानंतर सहा आणि पुढची जी काय तारीख आहे ती म्हणजे बारा तारीख. आता बारा तारखेला एकूण जी काय आवक झाली ती होती तीन लाख एकवीस हजार मेट्रिक टन, आता त्यानंतर फक्त सहा दिवसामध्ये त्या ठिकाणी एक लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन कांदा हा त्या ठिकाणी बाजारात आला आणि मागच्याच आठवड्यात ही आवक त्या ठिकाणी कमी झाली. आता जो कांद्याला जो काय दर भेटतोय, म्हणजे आपण कांद्याचा महाराष्ट्रामधील दर काय जर काढायचा जर असेल तर आपण लासलगाव बाजार समितीला त्या ठिकाणी पकडतो. साधारण लासलगाव बाजार समितीमध्ये आजचा जो दर आहे तो त्या, त्या ठिकाणी सहाशे ते एक हजार रुपयाच्या जवळपास त्या ठिकाणी कांद्याचा दर आहे. म्हणजे जर तसं जर पाहिलं तर कांद्याचा जो काय बाजारभाव आहे तो, अ, त्या ठिकाणी एक हजार रुपयांनी त्या ठिकाणी घसरलेला आहे. महत्त्वाची गोष्ट, बाजारभाव का वाढणार आहेत की कांद्याची ही जी काय लागवड आहे ती मागच्या वर्षी रब्बी हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये दहा लाख एक्केचाळीस हजार हेक्टरवरती कांद्याची लागवड झाली होती. आता ह्या, ह्या वर्षी दहा लाख सत्याऐंशी हजार हेक्टर कांद्याची लागवड झाली, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कांद्याची जी काय लागवड आहे ती अठरा टक्क्यांनी जास्त झाली आहे. ही जी लागवड झालेली आहे आता ही घाबरण्याचं काय कारण आहे, लागवड जरी जास्त असली तरी ही लागवड जी काय आहे ती आता टप्प्याटप्प्यावरती, म्हणजे काही लागवड डिसेंबर महिन्यामध्ये झाली, काही लागवड जानेवारीमध्ये झाली, काही लागवड फेब्रुवारीमध्ये, त्यानंतर मार्चमध्ये. मग त्यामुळे मार्केटमध्ये येताना सुद्धा हा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यावरती येणार. परंतु असा आता असं नेमका प्रॉब्लेम असा झाला की जो कांद्याचा मेन सप्लाय एरिया आहे, ज्याला की आपण नाशिक म्हणतो, नाशिक, लासलगाव, येवला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि धुळ्याचा जवळपास काही भाग. आता मागच्याच आठवड्यामध्ये तिकडे काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली आणि कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आता त्याच्यामुळं त्या कांद्याचं उत्पादन आणि उत्पन्न देखील त्या ठिकाणी कमी होणार आहे. यामुळे मार्केटमध्ये त्या ठिकाणी कांद्याचं शॉर्टेज हे शंभर टक्के येणार आणि बाजारभाव त्या ठिकाणी वाढणार आहेत. आता यातली तिसरी जी काय गोष्ट समजून घ्यायची असेल ती म्हणजे कांदा निर्यात. तर भारत हा टोटल उत्पादनापैकी एकतीस टक्के जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशला निर्यात करतो. त्यानंतर पंधरा टक्के कांदा तो मलेशियाला पाठवतो. त्याच्यानंतर बारा टक्के कांदा भारत हा युएई म्हणजे दुबईला पाठवतो. दहा टक्के कांदा श्रीलंकेत पाठवतो आपण. चार टक्के कांदा आपण ओमानला पाठवतो. तीन टक्के कांदा इंडोनेशियाला पाठवतो. पाच टक्के कांदा हा कतारला पाठवतो आणि जवळपास दोन पॉईंट नव्वद टक्के कांदा हा व्हिएतनामला पाठवतो. उरलेला एक पॉईंट पंचावन्न टक्के कांदा श्री सिंगापूरला पाठवतो आणि एक पॉईंट त्र्याण्णव टक्के कांदा हा आपण त्या ठिकाणी फिलिपाईन्सला पाठवतो. आता बघा, आता सध्या परिस्थितीला हे जे काही देश आहेत, आता या सर्व देशामध्ये त्या ठिकाणी निर्यात सुरू आहे. पण मागच्या आठवड्यामध्ये तुम्ही जर काय ऐकलं असेल की अमेरिकेने जे काय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भरमसाठ टॅक्सेस इतर देशांवरती त्या ठिकाणी लावलेला आहे. आता याही देशांवरती ते टॅक्सेस त्या ठिकाणी लागलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर पाहिलं का शेअर मार्केट बघितलं की कमोडिटी मार्केट पाहिलं, हे पूर्णपणे त्या ठिकाणी कोसळलेलं आहे आणि याचाच परिणाम त्या ठिकाणी कांदा बाजारभावावर त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे कांदा बाजारभाव देखील त्या ठिकाणी घसरलेला आहे. आता हे एकदा जर सुरळीत जर झालं तर कांदा बाजारभाव हे त्या ठिकाणी शंभर टक्के नक्की वाढून जातील. आता अशा अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी नेमकं करायचं तर नेमकं काय करायचं? पहिली गोष्ट शेतकऱ्यांनी जी करायची की तुम्ही तुमच्या जवळचा जो काय कांदा आहे तो शक्यतो साठवा. एकतर तुम्ही तुम्ही स्वतःची चाळ तयार करा किंवा गटागटाने तुम्ही कांदा त्या ठिकाणी साठवू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कांदा चाळ भाड्याने घ्या, या पद्धतीने सुमारे तुम्ही त्या ठिकाणी कांदा साठवू शकता. आता जो काय हा साठवलेला कांदा आहे त्याची टप्प्याटप्प्याने तुम्ही विक्री करू शकता, म्हणजे दररोजचे बाजारभाव तुम्हाला त्या ठिकाणी बघावे लागतील. सोबतच जर जर टप्प्याटप्प्याने जर तुम्ही काही विक्री जर केली तर रोजचा बाजारभाव तुम्हाला हा एक वेगळा भेटू शकतो, चढ उतारा भेटू शकतो, म्हणजे एक ॲव्हरेज प्राइस तुम्हाला त्या ठिकाणी बाजारामध्ये कांद्याची भेटून जाईल. मग याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की कांद्याचा रोजचा काय जो अंदाज आहे तो तुम्हाला विक्री करायच्या आधी त्या ठिकाणी विचारात घ्यावा लागणार आहे आणि नंतर तुम्हाला त्या कांद्याची त्या ठिकाणी विक्री करावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर का केलं तर तुम्हाला शंभर टक्के बाजारभाव हे त्या ठिकाणी तुमच्या कांद्याला भेटून जातील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळतोय, तुम्हाला काय वाटतं, कांद्याला बाजारभाव हे वाढतील का, नक्की कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.